कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीत रंगत वाढवत प्रभाग नऊ मधून विजया संदीप देवकर यांनी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल. कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीची तयारी वेग पकडत असताना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची तहसील कार्यालयात मोठी गर्दी होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मधून भारतीय जनता पार्टीच्या कोल्हे गटाच्या उमेदवार म्हणून विजया संदीप देवकर यांनी आज सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी साडे अकरा वाजता आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना देवकर यांच्यासोबत कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. तहसील कार्यालयाकडे निघालेल्या त्यांच्या मिरवणुकीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. परिसरात निवडणुकीचे वातावरण अधिक उत्साहपूर्ण झाल्याचे स्पष्टपणे जाणवत होते. प्रभाग क्रमांक नऊ साठी विजया संदीप देवकर यांची नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा झाल्यानंतर त्यांनी नियमाप्रमाणे आवश्यक कागदपत्रांसह नामांकन दाखल केले आहे. दरम्यान निवडणूक प्रक्रियेला वेग आल्यानंतर प्रभाग नऊ मध्ये राजकीय हालचाली अधिक तीव्र झाल्या असून आगामी निवडणुकीत या प्रभागात चुरशीची लढत पाहायला मिळेल अशी चर्चा रंगत आहे. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
Janata Party, Republican Party of India आणि मित्रपक्ष या सर्वांच्या अ, आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक नऊची उमेदवारी आज मी भरली आहे. तरी शहराच्या विकासासाठी माझा नेहमीच प्रयत्न राहील. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळापर्यंत मी नगरसेविकेचं काम केलेलं आहे. त्या कामाची थोडीशी पोचपावती माझ्या मागे आहे. त्याच काम कामाच्या अनुषंगाने पुढीलही विकासाची कामं करण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.